चाळीसगाव शहर पोलिसांनी स्टेशन रोडवरील हॉटेल विराम परमिट रूम बारवर छापा टाकून एका एकवीस वर्षीय तरुणाला अटक केली आहे. आरोपीकडून बत्तीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. तपासाचा तपशील. घटनास्थळ: हॉटेल विराम permit room bar, station road, Chalisgaon. तारीख आणि वेळ: चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दुपारी. गुप्त माहिती: पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले यांना हॉटेल विराम परमिट रूम बारमध्ये एक व्यक्ती पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसी कारवाई. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून किरण कैलास गायकवाड, वय एकवीस वर्षे, याला ताब्यात घेतले. जप्ती. आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. आरोपीची माहिती. नाव: किरण कैलास गायकवाड, वय एकवीस वर्षे, मूळगाव संवसर, ता. कोपरगाव, जी. अहिल्यानगर. सध्याचा पत्ता: शिर्डी बायपास, खंडोबा मंदिर जवळ, ता. राहता, जी. अहिल्यानगर. गुन्हा दाखल. आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम तीन, सात व पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकारी उपनिरीक्षक संदीप घुले आणि पोलीस हवालदार राकेश पाटील या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या पथकाने केली. पुढील तपास. आरोपीने हे पिस्तूल कोठून मिळवले तसेच त्याचा यापूर्वी कोणत्या गुन्हेगारी घटनांमध्ये सहभाग आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत. शहरातील परिस्थिती. चाळीसगाव शहर हे शांतताप्रिय म्हणून ओळखले जाते. मात्र मागील काही वर्षांत या शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी शहरात गस्त वाढवली आहे. गेल्या एका महिन्यात चाळीसगाव शहर पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या घटनेमुळे शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पोलिसांचे आवाहन. पोलिसांनी नाग.